नमस्कार मित्रांनो, मी DR Gaikwad. आपण पाहतोय बिलोली येथे हनुमान जयंतीनिमित्त भव्य कुस्त्याची दंगल. सालाबादाप्रमाणे याही वर्षी भव्य कुस्त्याची दंगल भरवण्यात आलेली आहे. या बिलोली नगरीचे माजी नगराध्यक्ष यादवरावजी तुडमे साहेब, तसेच माजी नगराध्यक्ष भीमराव जट्टे साहेब, बिलोली नगरीचे दिग्गज मंडळी उपस्थित आहेत आणि संपूर्ण मैदान जिल्हा परिषद हायस्कूल बिलोली येथे लाल मातीच्या आखाड्यात मर्दानी महाराष्ट्राचा पारंपरिक खेळ कुस्ती दंगल या ठिकाणी चालू आहे आणि दोन महिला मल्ल या ठिकाणी लढत आहेत. पाहूया, दोन्ही पण तुल्यबळ आहेत. एक आहे विदर्भ पुसद येथील पवार आणि एक आहे दिल्ली येथील महिला मल्ल रंजीत कौर. या दोन्हीमध्ये अतिशय चुरशीचा सामना चालू आहे. पहा, दिल्लीची महिला मल्ल तगडी आहे, पण तेवढ्याच चपळाईने विदर्भ पुसद येथील महिला मल्ल जोरदार आक्रमण करीत आहे आणि बचाव आणि सुटका. पाहूया कोण जिंकते आणि कोण हारते. पण कुस्ती हा खेळ खरं तर महाराष्ट्रामध्ये नव्हे तर भारतामध्ये पुरुषच कुस्ती खेळायची, पण हल्ली महिला पण पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून या आखाड्यामध्ये जोरदार प्रदर्शन करत आहेत. प्रेक्षक मोठी गर्दी करत आहेत. संपूर्ण तालुक्यातील नव्हे तर जिल्ह्यातील, महाराष्ट्र राज्यातील नामवंत मल्ल या ठिकाणी आले आहेत.
यवतमाळ वर्सेस दिल्ली.
चालू आहे गर्ल्स वर्सेस गर्ल्स रेसलिंग. जोरदार आपण पाहतोय. पहा, श्रेष गायकवाड आपण कुस्तीचा आनंद घेत आहे.
आणि दुसऱ्या
निश्चितच पाहूया कोण जिंकते.
येणारी नवीन पिढी ही अगदी त्यापासून प्रेरणा घेत आहे.
सलाम त्यांना.
ठिकाणी पटकाय त्याला 500 रुपयाचं पारितोषिक.